नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्यावरती युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्यावरती युट्यूब चॅनल मध्ये आपले मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खऱ्या अर्थाने जर आपण ड्रायव्हर या पदासाठी उच्च न्यायालयाची जी काही जाहिरात आलेली आहे त्याच्यामध्ये लिपिक पदासाठी आणि शिपाई पदासाठी ज्या काही जागा आहे त्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता देणारे मित्रांनो माहिती आपण लिपिक पदा ड्रायव्हर पदासंदर्भात म्हणजे चालक पदासंदर्भात तब्बल 47 जागा आहे मित्रांनो. मुंबई उच्च न्यायालय, नागपूर खंडपीठ आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद खंडपीठ, तब्बल 47 जागांसाठी भरती प्रक्रिया पार पडते. बऱ्याच विद्यार्थ्यांनी विचारण्यात आलं की बाबा सर ड्रायव्हर पदासाठी मी खरं तर हा व्हिडिओ फार लवकर टाकणार होतो, परंतु आपली जी ड्रायव्हरची टेस्ट सिरीज आहे त्याला थोडासा उशीर होता आणि ते टेस्ट सिरीजचा विषय ते अजूनही उशीरच करणार आहे सुरू, आपण लगेच करणार नाही. ड्रायव्हरच्या टेस्ट सिरीज संदर्भात अजिबात लोड घेऊ नका, अजिबात काय नाही, 20 प्रश्न राहतात फक्त, तुम्हाला पेपरच्या डिक्लेरेशन पर्यंत मी ते सगळं करून देईन. सर्वात महत्वाचं म्हणजे मला तुम्हाला एक सांगायचं, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की आपण लक्षपूर्वक ऐका, जे काही चालक पदासाठी जर फॉर्म भरायचा असेल, बॉम्बे हायकोर्टाच्या चालक पदासाठी जर फॉर्म भरायचा असेल, ड्रायव्हर पदासाठी फॉर्म भरायचा असेल, तर हा व्हिडिओ त्या व्यक्तीनं, त्या उमेदवारानं, त्या विद्यार्थ्यानं, त्या विद्यार्थीनं एकदम व्यवस्थित पाहायचा आहे. ओके, कारण की हा व्हिडिओ फार महत्वाचा आहे. चालक पदा संदर्भात, ड्रायव्हर पदा संदर्भात तुमच्या जेवढ्या अडचणी आहेत त्या सर्व अडचणी या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होणार आहेत. अनुभव प्रमाणपत्र असेल, लायसन्सचा प्रॉब्लेम असतील, अनुभव प्रमाणपत्राचे प्रॉब्लेम असतील किंवा बाकीचे काय अडचणी असतील, अभ्यासक्रमाचा असेल, सगळं व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होणार आहे. कसं लक्ष द्यायचं असं व्यवस्थित. हा, चला आता मुंबई उच्च न्यायालय ड्रायव्हर 47 पद आहे मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही जर लिपिक आणि शिपाई पदाची तयारी करत असाल आणि लिपिक आणि शिपाई पदाला ऑनलाईन टेस्ट सिरीज जर तुम्हाला हवी असेल तर माझ्या या नंबरला तुम्ही मला मेसेज करायचा व्हॉट्सअपला का सर मला शिपाई पदासाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज पाहिजे, सर मला लिपिक पदासाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज पाहिजे, सर मला चालक पदासाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज पाहिजे. चालकला लगेच मेसेज करू नका, चालकला थोडा उशीर आहे, नंतर करतोय. मात्र लिपिक आणि शिपाईला जर तुमचं ऍडमिशन असेल तर नक्की टेस्ट सिरीज सोडावं लागते बाब्या. निदान शिपायाची तरी घेऊन पहा, तुम्हाला समजल का 30 मार्क आपल्याला किती वेळात कसे मार्क सोडवायचे. ओके, माझा नंबर आहे खाली, पण माझा नंबर दिसतोय तुम्हाला इथं कोपऱ्यामध्ये, तिथून पण तुम्ही मला मेसेज करू शकता. ओके, ठीक आहे, चलो नो प्रॉब्लेम. आता मी विषयावरती येतोय आणि पुस्तकाबद्दल बरेच जण लोक मला विचारतात, पुस्तक पण मी व्हिडिओच्या थोडक्यात शेवटी सांगतो, काळजी करू नका. ओके, चलो. मुंबई उच्च न्यायालय ड्रायव्हर 47 पद. दादांनो लक्ष द्या इकडं, आता आपण प्रॉपर व्हिडिओला सुरुवात करतो. पूर्णतः प्रॉपर व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. लेक्चर सर्वांनी शेवटपर्यंत पाहिजे. ओके, ठीक आहे, अजिबात दिरंगाई करायची नाही. ओके, चालक पदासाठी मित्रांनो सगळ्यात महत्वाचं म्हणजे पात्रता, आणि पात्रतेसोबतच महत्वाचा आहे अनुभव. आणि हे जे अनुभव सर्टिफिकेट आहे हे कोणाचा असावा? आता जी पात्रतेचा जर विचार केला तर बऱ्याच जणांचं लायसनच्या बाबतीत कन्फ्युजन आहे का बाबा हे लायसन कोणतं, ते लायसन कोणतं, हेच लायसन लागन का तेच लायसन लागन, याबद्दल पण बरेच जण तुम्ही कन्फ्युज आहात. लायसन कोणतं लागन तर जाहिरातीमध्ये सांगितल्याप्रमाणे बाळांनो लक्ष द्या, आपल्याला उमेदवार कमीत कमी 10वी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. उमेदवाराला मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणं आवश्यक आहे. उमेदवारा, ए उमेदवारा, मराठी आणि हिंदी भाषा तुला बोलता येणं आवश्यक आहे, म्हणजे तुझा पेपर हा मराठीतच होणार आहे. काळजी करायचं कारण नाही. पहिल्या प्रश्नाचं उत्तर संपलं. दुसरा प्रश्न, किती उत्तीर्ण असावा? 7वी शिपायाला चालल, चालकला 10वीच उत्तीर्ण असावा. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर संपलं. तिसरा सगळ्यात महत्वाचा प्रश्न, पात्रता कळली तुला, 10वी पास चालतो बास. मग एक म्हणे सर मी 12वी पास आहे, मी ग्रॅज्युएशन आहे. आता बाबा 10वी पास सांगितलं, मग 12वी काय आधी 12वी नंतर 10वी होती का? का असं राहतं 10वी नापास 12वी पास असं असतं का? नाही ना. मग लक्षात ठेव, हे बारीक प्रश्न विचारत जाऊ नका. मी आता त्या दिवशी सांगतोय का एवढा आरडाओरडा मरायची बारी का 7वीचा दाखला लागतो, नसता तर काय करायचंय मी सांगितलं व्हिडिओ मध्ये ना, पण लागतो 7वीचा दाखला, मार्क लागतात. एक म्हणतं सर मी 12वी पास झालेलो आहे, 10वीचे मार्क टाकायचे का? अरे 12वी काय झाला आणि ग्रॅज्युएशन झाला आणि PhD झाला, जेवढं क्वालिफिकेशन ते टाकत चला. ते कोणतरी म्हण कोणी सांगितलं का ते जिल्हा कोर्टला कमीवाले काढले. अरे भो, जिल्हा कोर्ट TCS ने घेतलं होतं. जिल्हा कोर्टला माझी टेस्ट सिरीज होती, तिथं गायडन्स केलेले मी विद्यार्थ्यांना. जिल्हा कोर्टला जेवढ्यांनी फॉर्म भरले सगळ्यांना पेपरला चान्स आले होते. TCS कडे पेपर होता, सगळ्यांना हॉल तिकीट आले होते. पुढे काढलं होतं जिल्हा कोर्टला शॉर्ट लिस्टला. शॉर्ट लिस्ट त्याला नाही म्हणत, शॉर्ट लिस्ट म्हणजे तुम्ही फॉर्म भरल्यानंतर जी पहिली लिस्ट पडते ती शॉर्ट लिस्ट असते. नंतर कसं काय शॉर्ट लिस्ट? शॉर्ट लिस्ट काय तुमची क्लर्कची टायपिंग झालं शॉर्ट लिस्ट लागणार आहे का? शिपाईची 56 चाचणी झालं शॉर्ट लिस्ट लागणार आहे का? त्याला कसं काय शॉर्ट लिस्ट म्हणू शकता तुम्ही? तिथे आपण कमी पडलो म्हणून बाहेर पडलो. शॉर्ट लिस्ट फॉर्म भरल्यानंतरची ती शॉर्ट लिस्ट असते. कळलं? चला बघा इकडं अनुभव प्रमाणपत्राचा जर विचार केला दादांनो तर हे अनुभव प्रमाणपत्र फार महत्वाचे. आता अनुभव प्रमाणपत्र कोणाचं? दुसरी गोष्ट लायसन, परवाना फार महत्वाचे. परवाना LMV बाळा, LMV NT. आता तुमच्या दाखल्यावर, तुमच्या लायसनवर सगळ्यात आधी LMV NT असणार आहे. लक्षामध्ये LMV NT असणार आहे. आता दादांनो LMV NT NT म्हणजे नॉन ट्रान्सपोर्ट, टी म्हणजे ट्रान्सपोर्ट, आणि ते हेवीचं वेगळं आहे, ते हेवीची गरजच नाही. पण NT असलं, फक्त LMV जरी असेल म्हणजेच NT असतं, फक्त LMV म्हणजेच NT असतं. हे म्हणजे जड वाहतूक हलके वाहन चालवण्याचा परवाना जरी असेल 4 टायरचा तुम्हाला, तरी तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तुम्हाला बॉम्बे हायकोर्टात ड्रायव्हर व्हायचंय, तिथं काय 10 टायर JCB tractor dumper नाही चालवायचा, कळलं का मी काय सांगतोय? त्याच्यामुळे हा LMV असलं तरी चालतंय. तिन्ही प्रश्न क्लिअर. सगळ्यात महत्वाचा प्रश्न चालकला पडणारा सगळ्यात महत्वाचा प्रश्न का ज्या प्रश्नाने बरेच विद्यार्थी संभ्रमात आहे, प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र. काळजी करू नका. बघा जे समोर तुम्हाला दिसतंय, तुम्हाला समोर व्हिडिओ दिसतंय, ते जे अनुभव प्रमाणपत्र आहे ते अनुभव प्रमाणपत्र तुम्ही अशा पद्धतीने एक असतं, तुम्हाला एक मायना दिलाय फक्त मी, त्याच्यामध्ये धडधडीत बघा वरती मालकाचं नाव, खाली new Janata luggage transport company, transport construction and commission agent असं पण आहे, दिल्ली नाका, ओके, संगमनेर, अहमदनगर. दिनांक, अनुभवाचा दाखला बघा कसा दिलेला आहे. दाखला देण्यात येतो की मी टिंबटिंब राहणार मुक्काम पोस्ट टिंबटिंब, तालुका टिंबटिंब, जिल्हा टिंबटिंब. हे आमच्याकडं लताबाई ज्ञानदेव गुंजाळ यांच्या गाडीवर दिनांक 1/2/2014 ते 25/11/2016 या कालावधीत वाहन चालक ड्रायव्हर पदावर काम करत आहे. त्यांना फोर व्हीलर फार अवजड वाहन चालक कार, फोर व्हीलर कार अवजड वाहन चालवण्याचा अतिशय चांगल्या प्रकारचा अनुभव आहे. ते शिस्तप्रिय, कष्टाळू व प्रामाणिक स्वभावाचे असून निर्व्यसनी आहेत. त्यांच्या हातून कामावर असताना कुठलाही वाहन अपघात झाला नाही. त्यांचा ड्रायव्हिंग कामाचा चांगला अनुभव आहे आणि त्यांचा लायसन नंबर MS 17 पुढं काय आहे ते तुम्ही पाहू नका. ओके, अशा पद्धतीने 2016ला काढलं होतं आम्ही, त्याच्यानंतर नंतर काढलं म्हणजे अशा पद्धतीचं सर्टिफिकेट असेल, तुम्हाला दिसतंय ना सर्टिफिकेट आता, हा अशा पद्धतीचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता बाळांनो, चांगल्या प्रकारे काम करू शकता किंवा ते सर्टिफिकेटच्या नुसार तुम्ही काय करू शकता दादांनो, का त्याच्यामधून घेऊ शकता. आता बरेच जण विचारतात का सर अहो हे अनुभव सर्टिफिकेट कुठे भेटतं, हे अनुभव सर्टिफिकेट कसं काढायचं, हे अनुभव सर्टिफिकेटचा मायना पाठवा. अरे दादा, ते अनुभव सर्टिफिकेट प्रत्येक संस्थेचं, प्रत्येक ट्रान्सपोर्टवाल्याचं ज्याचं त्याचं वेगवेगळं असतं रे. एखादा कागदावर लिहून देऊ शकतो त्याचा शिक्का मारून. सपोज माझा हारदे ट्रान्सपोर्ट आहे, माझ्याकडे माझा हे लेटर पॅड वगैरे नाही, मी चांगलं कोरे कागद लिहून देऊन त्याची शिक्का देऊन माझी सही करू शकतो का हा व्यक्ती आमच्या का आत्तापासून आत्तापर्यंत होता. आता प्रॉब्लेम असा आहे सर, लायसन 3 वर्ष मागचं लागतं का, अनुभव तर 3 वर्ष मागचा आहे ना, मग आता जर 25 संपलंय तर अनुभव लागन 22 23 23 24 24 25 3 वर्षाचा, आणि लायसन तर मागच्या वर्षीचा, आता काय करायचं? मग जर लायसनच 24 आहे तर अनुभव 23 कसं काय घेशाल?
पडला ना हा प्रश्न सगळ्यांना? काळजी करू नका. अनुभव सर्टिफिकेट अनुभवाचं असतं. लायसन तुमचं जरी मागं पुढं असतं तर ते अनलिगली, परंतु आपल्याला भरता आला पाहिजे फॉर्म, एक संधी भेटली पाहिजे, पेपर देता आला पाहिजे. तिथे गेल्यानंतर पुढची प्रोसेस काय होईल कोर्ट त्याच्यावर ठरवेल, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त तो फॉर्म भरून द्या. असं हे काय मॅटर करणार नाही जास्त गोष्ट मला. ओके, आता याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं मी अनुभव प्रमाणपत्र, लायसन वगैरे याच्या संदर्भातलं सांगितलंय. चारित्र्य प्रमाणपत्र पुन्हा सांगतो ड्रायव्हर वाल्यांना, चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला दोन व्यक्तींचं चारित्र्य प्रमाणपत्र हे लागतच. आलं लक्षामध्ये? मग आता बरेच जण म्हणतात का सर आम्ही इकडचे दोन तिकडं, तिकडचे दोन तिकडं, ठीक आहे, पोस्ट वेगळं आहे, डॉक्युमेंट वेगवेगळ्या दिवशी व्हेरिफिकेशन होणार आहे, सगळ्या गोष्टी होणार आहे. आलं लक्षामध्ये? उमेदवारास मोटार वाहनाची देखभाल व सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. आणि चालकला जी 10 मार्काची तुझी मुलाखत होईल ना बाळा, तुला त्या ठिकाणी हेच विचारलं जाईल का उमेदवारास मोटार वाहन देखभाल व सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान असणं आवश्यक आहे. आणि आहे त्याला गरज, कारण की तुला तिथं ड्रायव्हर नुसता एच कार्ड एस कार्ड गाडी पुढे मागणे, तुला त्या ठिकाणी एवढा हुशार ड्रायव्हर पाहिजे, कारण का तू उच्च न्यायालयाच्या गाडीवरती ड्रायव्हर राहणार आहे. गाडीत महत्वाचे कागदपत्र, दस्ताऐवज, सगळं लेखाजोखा असतो. ड्रायव्हर चांगला असावा, तो सुज्ञ असावा, तज्ञ असावा, तज्ञ म्हणजे सुज्ञ ड्रायव्हिंग मध्ये असावा. त्याच्यानंतर उमेदवारास संबंधित शहराची स्वाभाविक रचना माहीत असावी. बाळा, उमेदवारास संबंधित शहराची रचना माहीत असावी आणि उमेदवारास मोटार वाहनाची देखभाल सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान असावे. या दोन वाक्य फार महत्वाचे, कारण या दोन वाक्यावरतीच तुमचा अभ्यासक्रम डिपेंड आहे. तुमच्या 20 मार्कामध्ये तुम्हाला ते दोन वाक्य असते, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हे पण फार महत्वाचं आहे. त्यानंतर मोटार वाहन अधिनियम 1988 चा जो ऍक्ट आहे त्याचा पण अभ्यास करायचा आहे, बराच करायचा आहे. मी त्या अभ्यासक्रमावर वेगळा व्हिडिओ टाकेन, हा व्हिडिओ फार मोठा होईल म्हणून. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर त्याचे तिचे चारित्र्य चांगले असावे, करार करणे सक्षम वगैरे महाराष्ट्रात ते सगळं ठीक आहे, चला त्या बाकीचा काही विषय नाही त्याचा. आलं लक्षामध्ये? आणि तुझी लेखी परीक्षा 20 गुण याच्यावरती वेगळा व्हिडिओ बनवतो मी परत, काय अडचण नाही. हा अशा पद्धतीने म्हणजे अनुभव प्रमाणपत्राबद्दल मी आज सांगितलंय. नमुना अ तुम्ही पाहू शकता. ओके, चालेल मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो मला एक तुम्हाला एक गोष्ट सांगायची, आपल्या टेस्ट सिरीज संदर्भात तुम्हाला एक गोष्ट द्यायची.
पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण जर बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची आणि शिपाई पदाची तयारी करत असाल तर आपल्यासाठी हारदे'ज ऑनलाईन अकॅडमी आयोजित मिशन बॉम्बे हायकोर्ट ही स्पेशल लिपिक व शिपाई पदाची भरती सराव बॅच आहे मित्रांनो. अतिशय महत्वाची ही टेस्ट सिरीज असणार हायकोर्ट अभ्यासक्रमावर आधारित महाराष्ट्रातील एकमेव टेस्ट सिरीज मित्रांनो. सर्व पेपरचे वैशिष्ट्य तुम्ही पाहू शकता का मागील सर्व पेपरचा आधार घेऊन बनवलेली टेस्ट असणार आहे. मागील दोन भरती टेस्टच्या विद्यार्थ्यांना खूप अनुभव आलेला आहे मित्रांनो. 51 सर्व पेपर लिपिकसाठी तर 51 सर्व पेपर शिपाई पदासाठी असणार आहे. गणित आणि बुद्धिमत्तेचं स्पष्टीकरण सुद्धा यामध्ये तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. PYQ टेस्टचं सर्व पेपर सोबत वैयक्तिक काही लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला आपण गायडन्स करत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, काही पेपर मराठी सोबत इंग्लिशमध्ये पण तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, जास्त काहीच बोलत नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज घेतलेली, तुम्ही पण नक्की टेस्ट सिरीज घेऊ शकता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज खरेदी करायची मित्रांनो, त्या विद्यार्थ्यांनी माझा नंबर दिसतो 9766853675 या ठिकाणी प्रवेशासाठी संपर्क या नंबरला फोन पे, गुगल पे करायचा आहे मित्रांनो आणि व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही प्रवेश करून घ्यायचा आहे. बाकीची संपूर्ण प्रवेशाबद्दलची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्यवस्थित ती पाहून घ्यायची मित्रांनो. शिपाई पदावर जर प्रवेश घ्यायचा असेल तर 100 रुपये आणि लिपिक पदाला घ्यायचं असेल तर 150 रुपये, म्हणजे 150 रुपये. आणि जर दोन्ही पदासाठी तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर 250 रुपये फी पे करून तुम्ही आजच आपला प्रवेश करू शकता. आणि ऑनलाईन टाइम मॅनेजमेंटनुसार वेळेचं एकदम नियोजन कसं करायचं यासाठी बनवलेली ही टेस्ट सिरीज आहे. अतिशय दर्जेदार टेस्ट सिरीज आहे. पाठीमागच्या वेळेस पण आपली टेस्ट सिरीज, तुम्हाला त्याचा अनुभव आहेच. ओके, चला तर मग लवकर लवकर जा, माझ्या मोबाईल नंबरवरती या ठिकाणी मला मेसेज करा 9766853675 आणि आपली टेस्ट आजच
अभ्यासक्रम आहे चालकचा अभ्यासक्रम काय आपल्याला सर्वांना ठाऊक आहे. काय अभ्यासक्रम बाळांनो चालकचा? आपला चालकचा अभ्यासक्रम काय आहे? काय बोला? चालकचा अभ्यासक्रम आहे आपला 20 मार्काची लेखी परीक्षा, 20 मार्काची स्किल टेस्ट म्हणजे ड्रायव्हिंग स्किल टेस्ट आणि 10 मार्काची मुलाखत. याचं सगळं एक व्हिडिओ, पोलीसच्या स्किल टेस्टचा व्हिडिओ, पोलीस भरतीच्या स्किल टेस्टचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलला आहे. आत्ताच्या भरतीला मी काढला होता, तिथं जाऊन हवं तर तुम्ही पाहू शकता. पोलीसच्या स्किल टेस्टचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनल वरती आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तो पाहू शकता व्यवस्थितरित्या. आलं लक्षामध्ये? म्हणजे काय आहे, 20 मार्काला लेखी, 20 मार्काला स्किल टेस्ट, 10 मार्काला मुलाखत, अप टू डेट 50 मार्क. याच्यापैकी तुमचा Cut Off लागणार. शिपायाला पण 50 मार्क, 30 प्लस 10 प्लस 10 बरोबर 50. आणि लिपिकाला 150 मार्क, 90 प्लस 40, सॉरी 90 प्लस 20 प्लस 40 असे 150 मार्क. अशा पद्धतीने आपली परीक्षा पार पाडणार आहे. तुम्ही म्हणाल सर तुम्ही नुसतं लिपिक आणि शिपाई आणि चालक बद्दल बोलताय, स्टेनोग्राफर ग्रेड 1 ग्रेड 2, ऍक्च्युली ज्या गोष्टीत मला माहिती नाही, कारण स्टेनोग्राफर बद्दल मला जास्त काय आयडिया नाही, माहिती नाही, त्या कोर्स बद्दल माहिती नाही, परीक्षेबद्दल माहिती नाही, काही नाही. केमिकल लिपिकचं का, लिपिकचं टायपिंग माझ्याकडे झालेलं, मी लिपिक पदासाठी पात्र आहे म्हणून मी त्याच्यावर बोलू शकतो. मी शिपाई पदासाठी पात्र आहे मी बोलू शकतो. मी चालक पदासाठी पात्र आहे मी बोलू शकतो. मी टायपिंग नाही माझी, आपलं शॉर्ट हँडला मी पात्र नाही, मी बोलू शकत नाही. आलं लक्षामध्ये? म्हणजे मला माहिती नाही त्यातली माहिती, पण ठीक आहे, ही आहे आपली चालक पदाबद्दल माहिती. मित्रांनो जाता जाता परत सांगतो, जर कोणाला आपली टेस्ट सिरीज लावायची असेल तर या नंबरला मला कॉल करू नका, तर व्हॉट्सअप SMS करा आणि आपली टेस्ट सिरीज जॉईन करा. खूप महत्वपूर्ण माहिती अपडेट देणारी टेस्ट सिरीज आहे. ड्रायव्हरचा अनुभव, लायसन बेसन सगळी माहिती सांगितली. माहिती आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा. ड्रायव्हरचा भाग 2 मी उद्याच्या व्हिडिओ टाकल, त्याच्यामध्ये अभ्यासक्रम काय असणार आहे, आपल्याला काय काय वाचलं पाहिजे सगळं त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. ओके, ठीक आहे, thank you. भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. मात्र हे जे बुक सांगितलं तुम्हाला चालक बद्दल किंवा पोलीस शिपाई बद्दल, आपलं सॉरी कोर्ट भरतीबद्दल बरेच जण बुक विचारतो मला, तर हे जे समोर तुम्हाला बुक दिसल हे बुक नक्की खरेदी करा मित्रांनो. त्या बुक बद्दल मी तुम्हाला माहिती देतो व्हिडिओच्या शेवटी आणि ते नीट पहा, कारण का तुम्ही बुक बद्दल पण मला बरेच विचार.
पहा मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हायकोर्टची भरती प्रक्रिया सुरू आहे आणि यामध्ये मित्रांनो सर्वाधिक जागा ज्या आहेत त्या लिपिक आणि शिपाई पदासाठी आहेत आणि या दोन्ही पदांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण दर्जात्मक पुस्तकाची बऱ्याच विद्यार्थ्यांकडून विचारणा केली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला मी नक्की सांगेन का महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध असणारं नवीन सुधारित द्वितीय आवृत्ती असणारं उच्च न्यायालयामध्ये शिपाई, हमाल, फराश या पदासाठी असणारं तसेच लिपिक या पदासाठी असणारं दोन्ही पदांसाठी परिपूर्ण मार्गदर्शन असणारं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यशोदा पब्लिकेशनचं जे बुक आहे मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण हे बुक तुम्ही खरेदी करू शकता. या पुस्तकामधून दिनांक 5 मे 24च्या शिपाई परीक्षेत 30 पैकी 25 प्रश्नांचा समावेश होता. तसंच क्लर्कच्या मागील प्रश्नपत्रिकेचा पण यामध्ये समावेश आहे. तुमचं सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, अंकगणित, संगणक, न्यायालय विशेष माहिती सगळं या पुस्तकामधून कव्हर होणार आहे. शिपाई पदासाठी जर तयारी करत असाल तर तुम्ही स्पेशल शिपाईचं बुक घेऊ शकता. क्लर्क पदासाठी तयारी करत असाल तर तुम्ही क्लर्कचं बुक घेऊ शकता. लिपिक पदासाठी आणि शिपाई पदासाठी दोन्ही पुस्तकं उपलब्ध झालेले मित्रांनो महाराष्ट्रातील आपल्या जवळच्या बुक स्टॉलवरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध झालेले यशोदा पब्लिकेशन पुणे. अधिक माहितीसाठी तुम्ही 9689451560 आणि 9370799002 या नंबरवरती संपर्क करून पण पुस्तक मिळवू शकता. पुस्तकाबद्दल संपूर्ण माहिती समजून घेऊ शकता. अतिशय दर्जेदार आणि अतिशय क्वालिटी असं पुस्तक असणार आहे ते म्हणजे यशोदा पब्लिकेशन पुणे. नक्की हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता आणि आपला उच्च न्यायालयात शिपाई किंवा उच्च न्यायालयात लिपिक होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता.